येणाऱ्या 2 मार्च रोजी मौजे काळेगाव या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या निमित्तानं विविध राज्यातील अनेक भंतेजी या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर विविध पक्षाचे अनेक मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि दिवसभर हा कार्यक्रम मग धम्मदेशनेचा असेल, मान्यवरांचा सत्कार असेल, हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर याच ठिकाणी भोजन सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे सगळे दिवसभराचे कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता या कार्यक्रमाचं औचित्य साधून महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांचा कार्यक्रम अहमदपूर येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर होणार आहे. तेव्हा मी सर्व समाज बांधवांना या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून विनंती करणार आहे की जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं असं त्यांना विनंती करतो.
आवाज बहुजनांचा.